तर वर्धा जिल्ह्यामध्ये एकोणीसशे चौऱ्याहत्तर या वर्षापासून दारूबंदी करण्यात आली, परंतु आज फॅक्ट अशी आहे की इतर कुठेही भेटत नसेल एवढी दारू वर्धा जिल्ह्यामध्ये भेटते, हे कोणी नाकारू शकत नाही. त्यामुळं या संदर्भामध्ये वारंवार आपण शासनाकडे मागणी केली, आपल्या सरकारकडे मागणी केली, गव्हर्नमेंटकडे मागणी केली की वर्धा जिल्ह्यातली जी दारूबंदी आहे ती अतिशय प्रभावीपणे त्याची अंमलबजावणी आपण केली पाहिजे. परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं अंमलबजावणी व्हायला पाहिजे त्या पद्धतीनं अंमलबजावणी दारूबंदीची जिल्ह्यामध्ये होताना दिसत नाही आहे. हे वास्तव आहे आणि ही ग्राउंड रियालिटी आहे, तुम्ही कोणालाही विचारा. आज अशी परिस्थिती आहे की चौका चौकामध्ये दारू भेटते, जिल्ह्यातलं शहरातलं वातावरण दूषित होतं, लहान लहान पोरं सर्व या दारूच्या ह्याच्यामध्ये आज या सर्व व्यवसायामध्ये आज इन्व्हॉल्व्ह झाल्यामुळं एक अतिशय भयंकर परिस्थिती आज जिल्ह्यामध्ये निर्माण होते. त्याच्यामुळं आमची अशी अपेक्षा होती की ही जी दारूबंदी तुम्ही कागदावर केलेली आहे ती त्याचा प्रॉपर नियो हे व्हायला पाहिजे, अंमलबजावणी व्हायला पाहिजे, इम्प्लिमेंटेशन व्हायला पाहिजे आणि दारू दारूबंदी ही पूर्ण जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे. मी हेही समजू शकतो की शंभर टक्के दारूबंदी नाही होणार, हे मी समजू शकतो, परंतु इतका सर्रासपणे या ठिकाणी दारू चालू आहे. आता हा एक संशोधनाचा विषय आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत त्यांच्याकडे गृह खातं आहे, होम डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे, त्यांनी याचं उत्तर द्यावं की जिल्ह्यामध्ये दारू आहे की नाही. तर अशा परिस्थितीमध्ये मागच्या काही दिवसापूर्वी मी जेव्हा अधिवेशन होतं तेव्हा दिल्लीला आपले जे देशातले जे अतिशय शक्तिशाली जे नाव आपण ज्यांना आपण म्हणतो, नरेंद्र मोदी नंतर दुसरं कोण तर अमित शहाजी, जे आपले देशाचे गृहमंत्री आहेत. अमित शहाजींकडे तो विषय मी घेऊन गेलो होतो. आम्ही अमित शहाजींकडे तो विषय घेऊन जाऊन वर्धा जिल्ह्यात दारूबंदीची काटेकोर अंमलबजावणी करा हे पत्र मी माननीय अमित शहांना दिलं होतं. ही बातमी आहे, दारूबंदीची काटेकोर अंमलबजावणी करा हे मी सांगितलं. मला अशी अपेक्षा होती की गृह देशाच्या गृहमंत्र्यांना दारूबंदीच्या संदर्भामध्ये अतिशय सिरियस पत्र लिहिल्यानंतर इथं वर्धा जिल्ह्यामध्ये दारू आहे, एम डी आता मोठ्या पद्धतीनं आज विकले जातं, सर्रासपणे विकल्या जाते. त्यामुळे देशाच्या गृहमंत्र्यांना दिलेलं आहे माझं पत्र आहे की दारूबंदीचं अंमलबजावणी काटेकोरपणे करा. परंतु नंतरच्या काळामध्ये हे पत्र दिल्यानंतर मला जी अपेक्षा होती की देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र दिलंय आणि देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊन सुद्धा काही हालचाल, असं वाटलं काही दिवस तर कमीत कमी एक जरा परिस्थिती बदलेल, काही फरक त्याच्यामध्ये पडला नाही. त्याच्यामुळं नैराश्यामधून मी काल बोलताना बोललो की म्हटलं बाबा न नसन होत एकदा मोकळी करून टाका.
नसेल होत तर मोकळी करून टाका. देशाच्या गृहमंत्र्यांना पत्र देऊन सुद्धा जर त्याचे इम्प्लिमेंटेशन होत नसेल तर आता कोणाकडे जायचं दारूबंदीकडे? आणि त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की एक तर करणं कर, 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 करत असाल तर पूर्ण अंमलबजावणी करा, स्ट्रिक्टली अंमलबजावणी करा. आज मी आता एक फोन केला ना, फोन केला तर फोनवर मी तुम्हाला इथं आणून देतो. कोणत्या कोणता ब्रँड पाहिजे सांगा, कोणता ब्रँड पाहिजे सांगा, मी आता फोन घुमवतो,
जागोजागी आहे.
इथं आणून देतो, फोनवर आणून देतो. ही या परिस्थिती ही परिस्थिती जिल्ह्याची आहे आणि या परिस्थितीला अनुसरून हे पत्र दिलं. आणि तुमच्याकडनं जर नसेल होत अंमलबजावणी, देशाच्या गृहमंत्र्याकडनं जर होत नसेल, तुमच्या पालकमंत्र्याकडनं जर होत नसेल, प्रशासनाकडनं जर होत नसेल, तर मग काय करता? मग त्याच्यापेक्षा हे नाटकं करण्यापेक्षा सरळ सरळ मोकळी करा ना. ही आमची भूमिका आहे. पहिला पहिली आमची मागणी आहे की दारूबंदी, गांधीजींचा जिल्हा आहे, एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून दारूबंदी आहे, त्याच्यामुळं स्ट्रिक्टली याची अंमलबजावणी व्हावी हीच आमची मागणी. दारूबंदीची अंमलबजावणी स्ट्रिक्टली जिल्ह्यामध्ये व्हावी, परंतु त्याच्यामध्ये पूर्ण अपयश हे प्रशासनाला आलेलं आहे. आणि चौकाचं आता तुम्ही आता मीडियामध्ये काम करता, तुम्हालाही माहित आहे काय परिस्थिती. एक चौक सांगा, एक कुठं तुम्ही सांगा असं मला का कुठं दारू भेटत नाही. तिथं सांगितलं ना, आता फोन केला तर इथं आणून देते. फोनवर ऑर्डर घेणं चालू आहे, फोनवर ऑर्डर घेतात, घरपोच डिलिव्हरी आहे, घरपोच डिलिव्हरी आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जर तुमच्याकडनं जर नाही होत अंमलबजावणी गांधीजीच्या जिल्ह्यामध्ये, तर मग एवढं जर तुमच्याकडनं होत नसेल तर मग एक काम करा की कमीत कमी आता मोकळी करून टाका. तो जो परिसर आहे, गांधीजींचा आश्रम परिसर, पवनार परिसर, त्या परिसरामध्ये बंदी आहे ना, आणि बाकी ठिकाणी चालू करा. जर नसेल होत तर अंमलबजावणी होत असेल तर करा, असं मग.